पूर्वी अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणाची सुरुवात महिलावरील उपाययोजनांनी केली होती अध्यक्ष महोदय. पण त्या महिला सुरक्षेच्या संदर्भात आता म सुद्धा त्यांच्या भाषणातून उच्चारला गेला नाही, हे दुर्दैवाने इथे म्हणावं लागतं. घोषणांचा खूप मोठा पाऊस पडला जातो, बेटी बचाव बेटी पढाव, महिला सशक्तीकरण, पण जेव्हा महिला विरुद्धच्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी 8,000 रुपयाची तोटकी तरतूद केली जाते त्याचा अर्थ असाच होतो की या महिलांच्या सुरक्षेसाठी काही अर्थ उरत नाही. हीच या सरकारची एकूण भूमिका आहे काय, अशा प्रकारची स्थिती अध्यक्ष महोदय. राज्यातील महिलाची व्यथा काही ओळीतून मांडण्याचा मी प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय. पदर लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, पदर माझ्या लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, स्वतःला भाऊ म्हणवणारे व्यस्त सत्तेच्या पाठी, अब्रू लेकी माताची वेशीला टांगली, भाऊ आहेत कुठे? सुरक्षा देतो सांगणाऱ्यांचे शब्द म्हणजे नुसतेच दगडगोटे, अशी ही स्थिती आहे अध्यक्ष महोदय. दुर्दैवानं महाराष्ट्र पुढे महिला विरोधी गुन्ह्यात सत्तेत जगणारे पैशात खेळणारे भाऊ मात्र बसलेत निवांत. हीच का तुमची भाऊ बहिणीवरची माया? सांगा हो भाऊराया, सुरक्षेचे वचन दिलं होतं तुम्ही, बोला ना बंधुराया. अशी महिला जर म्हणत असेल तर तोपर्यंत आमच्या महिला आणि भगिनी खऱ्याच या ठिकाणी या राज्यामध्ये सुरक्षित आहेत का? आणि त्यांच्या डोळ्यात असलेले अश्रू खऱ्या अर्थानं प्रगतीचं लक्षण आहे का? आपल्या राज्याची आणि देशाची संपत्ती आणि विकास केवळ GDP न जातो असं नाही अध्यक्ष महोदय, त्यातील महिलांची परिस्थिती आणि ती यावरूनही या राज्याची पत आपण निश्चितपणे ओळखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. आपण.